नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमाला एकवीसव्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत मसावी आणि लसावी. या भागामध्ये आपण मसावी म्हणजे HCF म्हणजे काय हे विस्ताराने पाहूया. चला सुरुवात करूया थेट. तर मसावी, मसावीचा अर्थ आहे महत्तम सामायिक विभाजक. बघा आता विभाजक म्हणजे काय हे आधी पाहिलेलं आहे आपण की एखाद्या भागाकारामध्ये जर बाकी शून्य येत असेल म्हणजे निशेष भाग जात असेल तर त्या भाजकाला विभाजक म्हणतो. जसं छत्तीस आहे, छत्तीस भागीला सहा जर केला तर सहा सहा छत्तीस बाकी शून्य, म्हणजेच इथे जो सहा आहे हा विभाजक आहे त्याचा. आलं लक्षात? विभाजक म्हणजे काय आधीच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. अवयव आणि गुणिते हा जो भाग आहे त्या भागामध्ये अवयव म्हणजे काय, विभाजक म्हणजे काय पाहिलेलं आहे. तर असा विभाजक जो सामायिक आहे, सामायिक म्हणजे दोन किंवा जास्त लोकांकडे जर गोष्ट असेल तर तिला आपण सामायिक म्हणतो. तर मसावी दोन किंवा जास्त संख्यांचा काढतात, एका संख्येचा मसावी काढला जातो का? नाही. तर मग या दोन किंवा ज्या दोन तीन संख्या असतील त्या दोन तीन संख्यांकडे कॉमन असलेला सामायिक असलेला विभाजक आणि त्या सामायिक असलेल्या विभाजकापैकी मोठ्यात मोठा विभाजक म्हणजेच मसावी होय. उदाहरणार्थ पाहूया आपण नऊ आहे जसं, त्यानंतर आठ आहे आणि त्यानंतर पाहूया इथे बारा. तर नऊचे काय विभाजक आहेत? नऊ आहे, त्यानंतर तीन आहे, त्यानंतर एक आहे. आठचे काय आहेत? आठ आहे, चार आहे, दोन आहे आणि एक आहे. बाराचे काय आहेत? बारा आहे, सहा आहे, चार, तीन, दोन आणि एक, हे त्याचे विभाजक आहेत. आता इथे कॉमन बघा, नऊ इथे आहे का? नाही आहे. तीन आहे का? नाही आहे. एक आहे का? आहे सगळ्यांकडे एक. एकच्या व्यतिरिक्त अजून काही कॉमन दिसते का? दोन इथे आहे पण इथे नाही आहे, तीन इथे आहे, इथे आहे पण इथे नाही आहे. मग यांचं कॉमन काय असेल? एक. आणि सगळ्यात मोठा काय आहे? एकच आहे. आता आपण काय करूया, हे या दोघांचा विचार करू. आता या दोघांचा विचार केल्यानंतर इथे दोन पण कॉमन निघत आहे, दोन निघत आहे, एक पण निघत आहे, अजून काय निघत आहे? चार निघत आहे कॉमन, चार. अजून निघत आहे का सहा? नाही. आठ नाही. तर ह्या दोन, एक आणि चार हे कॉमन निघाले आठ आणि बारा पैकी. तर याच्यापैकी मोठा, सगळ्यात मोठा कोणता आहे? चार आहे. म्हणजे हा चार आठ आणि बाराचा काय असेल? मसावी असेल. मसावी म्हणजे काय हे लक्षात आलं? HCF म्हणजे काय? हायेस्ट, महत्तम, कॉमन म्हणजे सामायिक असलेला आणि फॅक्टर म्हणजे अवयव किंवा विभाजक. आलं लक्षात? आता कसं काढायचं पुढे पाहूया आपण. जे मसावी काढायच्या दोन पद्धती, अनेक पद्धती आहेत. आपण इथे अवयव पद्धतीचा विचार करूया आधी. तर बारा आणि अठरा ह्या दोन संख्या घेऊ आपण. बाराचे अवयव काढू आपण.
मूळ अवयवाच्या स्वरूपात कसं दोन गुणिला सहा डायरेक्ट पण करू शकता तुम्ही सरावाने, नंतर दोन गुणिला तीन. बघा आलं का? पहिल्यांदा आपण दोनने भाग दिला, सहा आलं, मग त्या सहाचे भाग केले, बे दोन बेतिरे सहा, अशा पद्धतीने दोन गुणिला दोन गुणिला तीन. बघा बरोबर आहे का हे पण चेक करा. तीन दोन सहा, सात दोन बारा, ठीक आहे. त्यानंतर अठराचे दोन गुणिला नऊ झालं, परत निघू शकणार दोन गुणिला तीन गुणिला तीन झालं. आता हे याचे मूळ अवयव स्वरूपात मांडणे, हे याचे मूळ अवयव स्वरूपात मांडणे. आता काय करायचं आपण, ह्या दोन याच्यामध्ये कॉमन काय आहेत, दोन आहे, इकडे पण दोन आहे, इकडे दोन आहे, तिकडे आहे का नाही आहे, इकडे तीन आहे, तिकडेही आहे. हे काढले वेगळे, सामायिक अवयव वेगळे काढले. आता काय करायचं, या सर्व सामायिक अवयवांचा गुणाकार करणे. हे सामायिक अवयव आहेत यांचा गुणाकार करणे, दोन आणि तीनचा गुणाकार म्हणजे दोन आणि तीनचा गुणाकार किती होता, सहा, म्हणजे सहा हा त्यांचा मसावी आहे. कोणाचा, बारा आणि अठराचा. हे उभी मांडणी या पद्धतीमध्ये सुद्धा करता येते. बघा आता बारा आणि अठरा <clears throat> यांना आपण कोणत्या संख्येने भाग देऊ शकतो, सुरुवातीला हे समसंख्या असल्यामुळे दोनने देऊ शकतो. सहाने जर दिला तर मिटूनच जाते, तर जर सहाने दिला आपण भाग, सहा साइन दोने बारा, साइन त्रिक अठरा, मूळ संख्या आल्या पुढे होणार का नाही, म्हणून सहा हा त्यांचा मसावी झाला. समजा आपण दोनने भाग दिला इथे तर कसं होणार, बे छक बारा, बे नऊ अठरा झाला. आता सहा आणि नऊ यांना तीनने भाग जाऊ शकतो, परत तीनने भाग दिला, तीन दोने सहा, तीन तीन नऊ, दोन आणि तीन आले, मूळ संख्या आल्या म्हणजे पुढे भाग जाऊ शकतो का नाही. काय आले का मग, दोन आणि तीन यांचा गुणाकार, दोन आणि तीनचा गुणाकार सहा. या पद्धतीने काढा, या पद्धतीने काढा, अगदी सोपं आहे. फक्त अडचण काय आहे, अडचण नाही, काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की कॉमन अवयव यांचा गुणाकार करायचा, सर्व सामायिक अवयव जे आहेत त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे मोठ्यात मोठा अवयव तुम्हाला मिळेल सामायिक अवयव, तर तोच त्यांचा मसावी आहे. चला आता काही या मसावीचे वैशिष्ट्ये आहेत. हे दोन संख्या एकमेकाचे विभाज्य किंवा विभाजक असतील तर, म्हणजे सोप्या भाषेत जर सांगायचं झालं की दोन संख्येपैकी एखाद्या संख्येने जर दुसऱ्या संख्येला भाग जात असेल, उदाहरणार्थ पाहूया आपण दोन आणि बारा ह्याच्यात संख्या, तर दोनने बाराला भाग जातो ना, मग त्यांचा मसावी किती असणार, दोन. तसं चार आणि सोळा, चारने सोळाला भाग जातो जातो म्हणजे चार हा काय विभाजक आहे आणि हा विभाजक म्हणजे त्याचा मसावी असेल. लक्षात ठेवायचं की दोन मसावी नाव म असला म्हणजे मोठ्यात मोठा असला तरी पण या दोन संख्येपेक्षा एकतर लहान असतो किंवा लहान संख्येच्या बरोबरीत असतो. म्हणजे जर किती पाच आणि इकडे कोणती तरी संख्या आहे पंचवीस कुठली, तर लहान संख्या आहे पाच, तर मसावी या दोघांचा मसावी हा या संख्येच्या बरोबरीत असेल किंवा हिच्यापेक्षा लहान असेल, याच्यापेक्षा मोठा असू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे मसावी हा दोन्ही संख्यापेक्षा एक तर लहान असेल किंवा लहान संख्येच्या बरोबरीत असेल. तर त्यामुळे मसावी हा विभाजक जर असेल तर विभाजक त्यालाच आपण मसावी म्हणतो. जसं सहा आणि अठरा जर असेल तर सहा आणि अठराला भाग जातो ना, त्यामुळे सहा हा त्याचा मसावी असेल. हे कशाच्या बाबतीत, जर विभाज्य आणि विभाजक असेल, भाग जात असेल तर दोन संख्यामध्ये. त्यानंतर दोन सहमूळ संख्या, सहमूळ संख्या म्हणजे ज्यांचे सामान्य अवयव निघत नाही, आपण ते अवयव काढले सामान्य अवयव, आता मूळ अवयवाच्या स्वरूपामध्ये मांडणी होत नाही, तर अशा वेळी त्यांचा मसावी एक असतो. समजा बारा आणि तेरा यांचे सामायिक अवयव निघणार का, याच्या दोन गुणिला दोन गुणिला तीन, याचे काय निघणार तेरा गुणिला एक. तर आता इथे पण एक आहे, लिहू शकतो आपण एक, तर इथे कॉमन काय निघाला, एकच निघाला फक्त. तर म्हणून त्यांचा सहमूळ ज्या संख्या आहेत त्यांचा मसावी एक असतो. आता सहमूळ म्हणजे काय हे या ठिकाणी मी सांगणार नाही. सहमूळ आपण आधीच्या भागामध्ये पाहिलेलं आहे, मूळ संख्या या भागामध्ये पाहिलेलं आहे. सहमूळ म्हणजे काय होते, जोडमूळ म्हणजे काय होते, जोडमूळ संख्येच्या जोड्या किती, हे सगळे विस्ताराने पाहिलेले आहे. तर ते त्या व्हिडिओवर जाऊन ते तुम्ही पाहू शकता. लक्षात ठेवायचं आहे की दोन सहमूळ संख्यांचा मसावी किती असतो, एक असतो. त्यानंतर आपण उदाहरण पाहूया. बघा तीनशे साठ, एकशे आठ आणि दोनशे बावन्न यांचा मसावी किती आहे. बापरे, म्हणजे एकदम पाहिल्यानंतर मोठ्या संख्या आल्यानंतर आपल्याला खूप कठीण वाटलं ना, पण अजिबात कठीण नाही आहे. चला यांचं अधिक सोप्या पद्धतीने करू आपण त्याच चार्ट पद्धतीने. तीनशे साठ, एकशे आठ आणि दोनशे बावन्न. तर ह्या कॉमन आपण आपण एकदम आता शिकत आहोत अशा पद्धतीने करायचं. आधी ह्या सगळ्यात समसंख्या दोनने भाग जाणार, देऊया एकशे ऐंशी, त्यानंतर चौपन्न, त्यानंतर एक बे बे दोन चार बेचक बारा एकशे सव्वीस, त्यानंतर आता परत समसंख्या परत दोनने भाग जाणार नव्वद, त्यानंतर सत्तावीस आणि त्रेसष्ट. चला त्यानंतर आता पहा सहा तीन नऊ होते, दोन सात नऊ, म्हणजे नऊने भाग जाणार या सगळ्यांना, देऊया नऊने भाग, नऊ दहा नव्वद, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ सत्ता त्रेसष्ट. आता तीन आणि सात आलेला आहे, मूळ संख्या आहेत, त्यामुळे आता पुढे चालणार नाही. मग आता काय करूया आपण, यांचं हे कॉमन निघालेले आहेत काय काय, दोन दोन आणि नऊ, मग यांचा गुणाकार करायचा दोन दोन आणि नऊ, मग काय होणार, बेदुने चार, नऊ चौक छत्तीस, छत्तीस हा त्यांचा मसावी आहे. आहे का पर्यायामध्ये बघूया.
आहे छत्तीस. त्यांचं उत्तर किती येणार? छत्तीस येणार. आता इथे बघा, दोन पेट्रोल टँकरची धारकता पाचशे नव्वद आणि सहाशे तीस लिटर आहे. एकाच मापाच्या डब्याने त्या दोन्ही टँकरची धारकता मोजायची असल्यास डब्याची कमाल धारकता, कमाल म्हणजे मोठ्यात मोठा डब्बा किती मापाचा असू शकेल यांचे जर मोजायचं झालं तर आपण इथे मसावीच काढावं लागेल, कारण या मापापेक्षा तर मोठा डब्बा असणार नाही. एक तर लहान मापा एवढा असू शकतो किंवा त्याच्यापेक्षा लहान असू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला मसावी काढायची आहे. तर मसावी काढण्यासाठी आपण परत त्या पद्धतीचा वापर करूया. इथे पाचशे नव्वद आणि सहाशे तीस या दोन संख्यांना कोणत्या संख्येने भाग जाऊ शकेल? दोन्ही ठिकाणी शून्य शून्य आहे, त्याच्यामुळे दहाने जाऊ शकेल. देऊया दहाने भाग, मग किती राहणार? एकोणसाठ आणि इकडे त्रेसष्ट. आता बघा इथे एकोणसाठ आपल्याला मूळ संख्या मिळालेली आहे, म्हणजे पुढे भागाकाराची प्रक्रिया जाईल का? नाही, म्हणजे हे इथंच थांबेल. म्हणजे कॉमन फक्त आपल्याला काय निघालंय? दहा, म्हणजे तेच त्याचं मसावी आहे, दहा लिटरचा तो डब्बा असेल आपला. समजलं का? हा, चला पुढे जाऊया. या ठिकाणी एका खोलीची लांबी, रुंदी आणि उंची आठ पॉईंट पंचवीस, सहा पॉईंट पंच्याहत्तर आणि चार पॉईंट पन्नास मीटर आहे, मीटरमध्ये आहे. ही सर्व मापे नेमकेपणाने मोजू शकेल अशी आपल्याला एक टेप पाहिजे आणि त्या टेपची लांबी किती असेल हे शोधून काढायचे आपल्याला. म्हणजेच त्या टेपची लांबी एकतर याच्यापैकी जे कमी आहे कुठलं चार पॉईंट पन्नास याच्यापेक्षा लहान असेल किंवा त्याच्या बरोबरीत असेल, म्हणजे आपल्याला मसावी काढावी लागणार आहे. तर मसावी काढण्यासाठी आपण काय करूया, हे जे मीटरमध्ये रूपांतर आहे याचं सेंटीमीटरमध्ये करूया. म्हणजे आठ पॉईंट पंचवीसचं रूपांतर काय होईल? आठशे पंचवीस सेंटीमीटर. त्यानंतर सहा पॉईंट पंच्याहत्तरचं रूपांतर काय होईल? सहाशे पंच्याहत्तर सेंटीमीटर. त्यानंतर चार पॉईंट पन्नासचं रूपांतर काय होईल? चारशे पन्नास सेंटीमीटर. हे सगळे सेंटीमीटर झाले. चला आता यांचं आपण मसावी काढूया. मसावी काढताना तसंच चार्ट पद्धतीने काढूया. आठशे पंचवीस, इथे पाच आहेत, पाच आहेत, शून्य आहेत, म्हणजे पाचने नक्कीच भाग जाणार. देऊया भाग, पाच एक पाच, पाच छक तीस, पाचा पाचा पंचवीस, त्यानंतर पाच एक पाच, पाच एक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, त्यानंतर पाच नऊ पंचेचाळीस, त्यानंतर परत पाचचा भाग जाऊ शकेल, देऊया आपण पाच तारीख पंधरा, पाच तारीख पंधरा, त्यानंतर इथे पाच दोन दहा, पाच सात पस्तीस, त्यानंतर अठरा पंचे नव्वद. आता इथे तीन तीन सहा, सात आणि दोन नऊ आणि आठ आणि एक नऊ, म्हणजे तीनने परत भाग जाणार. मग तीन अकरा, अकरा तेरी तेहतीस, तीन नऊ सत्तावीस आणि तीन छक अठरा. आता इथं अकरा ही मूळ संख्या आलेली आहे, त्याच्यामुळे पुढे जाऊ शकणार नाही आपण. तर कॉमन काय निघाले? पाच, पाच आणि तीन, मग यांचा गुणाकार करा, पाच गुणिला पाच गुणिला तीन, मग पाचा पाचा पंचवीस, पंचवीस तिरी पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर हे त्यांची मसावी आलेली आहे, पंच्याहत्तर सेंटीमीटर.
कारण आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर केलं होतं. पंच्याहत्तर सेंटीमीटर ही काय असेल त्या टेपची लांबी, ज्यामुळे हे सगळे माप आपण मोजू शकणार. आलं उत्तर मग? हा. त्यानंतर इथे पहा, ज्या संख्येने एकशे एकाहत्तर आणि दोनशे एक्कावन्न या संख्यांना भागल्यास, म्हणजे अशी एक संख्या ज्याला भागल्यास अनुक्रमे तीन आणि सहा उरते, म्हणजे एकशे एकाहत्तर मधून किती उरते? तीन उरते. मग काढून टाकू ना एकशे एकाहत्तर मधून तीन, तीन काढल्यानंतर किती राहील? एकशे अडुसष्ट. त्यानंतर दोनशे एकावन्न मधून किती उरते? सहा उरते. दोनशे एकावन्न मधून सहा उरते, मग किती राहणार इथे? दोनशे पंचेचाळीस. हा, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हे एकशे अडुसष्ट आणि दोनशे पंचेचाळीसला पूर्णपणे भाग गेला पाहिजे. तर दोनशे अडुसष्ट आणि एकशे पंचेचाळीस. आता पर्यायाकडे पहा, तीनने भाग जाण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? बेरीज किती आली पाहिजे? तीन, सहा किंवा नऊ आली पाहिजे. मग सहा आणि एक सात, आठ आणि सात पंधरा, पाच आणि एक सहा, ठीक आहे, याची येईल. मग दो चार आणि दोन सहा, सहा आणि पाच अकरा, एक आणि एक दोन, जाणार का? नाही जाणार तीनने. पाचने याला जाणार का? नाही, त्याला जाईल. याला जाणार का? नाही जाणार. एकशे अडुसष्टला जाणार नाही, म्हणजे तीनही कटला पाचही कटला. आता इथे पाच म्हणजे एकक स्थानी पाच आला पाहिजे पंधराने जाण्यासाठी, तर इथे आहे का? नाही, म्हणजे पंधराने पण जाणार नाही, म्हणजे सातने भाग जाणार नक्की. आपण पहा अजून लसावी मसावीकडे गेलो नाही, न काढताही आपण केवळ तर्काच्या आधारे ते करत आहोत. एकशे अडुसष्ट आहे, या संख्येने भाग जाणार नाही, या संख्येने भाग जाणार नाही, या संख्येने भाग जाणार नाही, म्हणजे नक्कीच ते सातने भाग जाणार. अगदी सोपं आहे ना? तर देऊन पहा बरं, सातने भाग जाणार सात दुन्या चौदा, सात चौ अठ्ठावीस, आणि इकडे दोनशे पंचेचाळीसला सात दोन चौदा, सात तरी एकवीस आणि सात त्रिक एकवीस आणि साता पाचा पस्तीस, पस्तीस आला, म्हणजे त्याला पस्तीस येतो भागाकार, येते चोवीस येतो, म्हणजे सातने दोन्ही संख्येला कोणकोणत्या एकशे अडुसष्ट आणि दोनशे पंचेचाळीस या संख्येला भाग जातो. त्यांचा मसावी किती आहे? सात आहे, आणि म्हणूनच ती संख्या कोणती आहे? सात ही संख्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे अशी संख्या जी दोन्ही संख्येंना भाग जाऊ शकेल, पण मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी, तर भाग जाणारी संख्या यांचा वापर आपण अशा वेळी करतो. मोजणे असो, दोन याच्यामधील अंतर मोजणे असो किंवा दोन संख्यांना भाग जाणारी संख्या असो, अशा वेळी मसावीचा वापर केला जातो आपला. तर याचे अनेक उदाहरणं तुम्हाला मिळतील, त्या उदाहरणाचा सराव करा, वेगवेगळ्या संख्या वापरून त्यांचा मसावी अशा उभ्या मांडणीमध्ये करून पहा, अवयव पाडण्याचा चांगला सराव करा आणि मग कुठेही तुम्हाला मसावीमध्ये अडचण येणार नाही. पुढे आपण जेव्हा लसावी आणि मसावी एकत्र शिकणार आहोत तेव्हा मसावीचे अजून काही गुणधर्म आपण अभ्यासणार आहोत. तोपर्यंत मसावीचा सराव करत राहा आणि यश मिळवा.